ऐन दिवाळीत नाही, दिवाळीच्या पूर्वी वाहतूक चालू व्हायच्या पूर्वी आम्ही आंदोलनाला बसायचा निर्णय दिला आहे. शेवटी प्रवासी जनता आमच्यासाठी खूप महत्त्वाची, दैवत म्हणून काम करतो, परंतु ऐन दिवाळीमध्ये आमची बायका पोरं मात्र आम्हाला स्वस्थ बसवू देत नाहीत आणि म्हणून आमची दिवाळी गोड झाली पाहिजे. आता हळूहळू उद्यापासून पेपरला चालू होईल. मुंबई महापालिकेला एवढं बोनस चालू झाला, बेस्ट कर्मचाऱ्यांना एवढं दिवाळीचा बोनस दिला गेला, एस टी कामगारच का दुर्लक्षित ठेवला जातोय? आणि म्हणून एस टी महामंडळामधल्या सगळ्या ज्या संघटना आहेत, सगळ्या पक्षाच्या, सत्ताधारी पक्षाच्या आणि विरोधाच्या सुद्धा सगळ्या संघटना कुठलंही राजकारण न करता आम्ही एकत्रितरित्या लढा देण्याचं ठरवलेलं आहे. त्यासाठी सगळ्या संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि तेरा ऑक्टोबरपासून आमचा एल्गार चालू होत आहे. सरकारला इतकंच सांगणं आहे, आमचं हे काय जास्तीचं मागणं तुमच्याकडे काय नाही, वाढीव मागणी काय नाही आहे. जे तुम्ही मान्य केलं, माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना जी मूळ वेतनात साडेसहा हजाराची वाढ दिली, त्या साडेसहा हजाराचे पाच हप्ते दिले फरकाचे आणि ते नंतर बंद करण्यात आले, म्हणजे वाढलेला पगार परत आमचा कमी झाला. तेव्हा ते साडेसहा हजाराचे हप्ते आम्हाला मिळाले पाहिजे. महागाई भत्ता राज्य सरकारला पंचावन्न टक्के मिळतो, तो त्रेपन्न टक्के आम्हाला मिळतो, तो पंचावन्न टक्के झाला पाहिजे. महागाई भत्त्याचा फरक जो मागचा बाकी आहे त्याचा माननीय न्यायालयाने निकाल दिलेला आहे, त्यामुळे त्या निकालाप्रमाणे आम्हाला आम्हाला महागाई भत्त्याचा फरक दोन हजार अठरापासून मिळाला पाहिजे. आमचा वेतनवाढीचा दर सोळापासून कमी झालेला आहे. ते परिपत्रक काढताना एक्सपार्टी केलं होतं, ते परिपत्रक काढताना ज्या तारखेला राज्य सरकारला लागू होईल त्या तारखेपासून एस टी कामगारांना लागू केला जाईल असं माननीय रावते साहेबांनी मान्य केलं होतं, त्या परिपत्रकात काढलं टाकलेलं होतं. आणि म्हणून आम्हाला एक चार सोळापासून एक टक्का इन्क्रीमेंट वाढवून आमचं फिक्सेशन करत आणलं पाहिजे, ती एक मागणी आमची आहे. दिवाळीसारखा सण तोंडावरती येतोय म्हणून पंधरा हजार रुपये आम्हाला दिवाळीचं बक्षीस दिलं गेलं पाहिजे. आमचं घरभाडे भत्ता दहा वीस तीस टक्के आता झाला पाहिजे. आमचं आता खाजगीकरणाचं वारं आमच्याकडे येतं की काय या मोठ्या भीतीमध्ये एस टी कामगार सध्या आहे. पी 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 नावाचं नवीन काय आलं आहे आम्हाला माहिती नाही, परंतु आमच्या सगळ्या जागा त्या पी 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 खाली नव्याण्णव वर्षांनी देण्याचं काहीतरी एक प्लॅनिंग केलेलं दिसतंय, परंतु एस टी कामगारांना याची काही कल्पना नाही आहे. आणि म्हणून आमच्या जागा हा आमचा दागिना आहे, तो दागिना आम्हाला विकणं बरं वाटत नाही आणि म्हणून त्या दागिन्यावरती स्वतः डेव्हलपमेंट करणं एस टीने आवश्यक आहे. आणि म्हणून ती एक मागणी आमच्या कृती समितीची आहे. दुसरी बाब म्हणजे की खाजगीकरणाचं वारं येतंय की काय, कारण आत्ता झालेल्या अधिवेशनामध्ये सरकारच्या वतीनं असं सांगण्यात आलं आणि पटलावरती ते ठेवण्यात आलं की पंचवीस हजार जागा या आम्ही कायम कर्मचाऱ्यांच्या भरल्या जातील, परंतु आता अचानकच चौदा हजार सहाशे जागा कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरण्याचं फरमान काढलं, दोन ऑक्टोबरपासून त्याचं चालू करू असं, तेव्हा हे खाजगीकरण आमच्याकडे येते की काय अशी भीती कामगारांना वाटते. तेव्हा ते खाजगी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने कामगार भरतीला आमच्या कृती समितीचा विरोध आहे. आणि तिसरी बाब अशी आहे की ज्या इलेक्ट्रिक गाड्या, ई व्हीच्या गाड्या आमच्याकडे आलेल्या आहेत, त्या ई व्हीच्या गाड्यांचा प्रॉब्लेम असा आहे, प्रत्येक डेपो सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी लाखांनी लॉसमध्ये जायला लागलेला आहे. कारण त्या गाडीचं चार्जिंग आपण करायचं, त्या गाडीला कंडक्टर आपण द्यायचा, त्या गाडीला पंच्याहत्तर रुपये पर किलोमीटर आपणच द्यायचे आणि रो रोज सव्वा तीनशे किलोमीटर द्यायचे. तेव्हा ही गाडी परवडत नाही. दोन दोन कोटी रुपयांनी विभाग लॉसमध्ये चाललेत. तेव्हा ई व्ही असावी, पर्यावरणपूरक गाड्या असल्या पाहिजेत. केंद्र सरकार त्यासाठी सबसिडी देते, तर त्या स्वतःच्या मालकीने घेतल्या पाहिजे, स्वतःचा ड्रायव्हर स्वतःचा कंडक्टर असला पाहिजे. पण भाड्याचे भाडं देऊन आपल्याला एस टीला परवडणार नाही. ही शिवशाहीपेक्षा भयंकर गाडी आली आहे असं आमचं मत आहे आणि म्हणून त्या गाड्यासुद्धा बंद केल्या जाव्यात. आ- या सगळ्या मागण्यांसाठी आणि इतर मागण्यांसाठी आम्ही सर्व मंडळी, सगळ्या पक्षाची मंडळी हातात हात घेऊन एकत्र झालेलो आहोत. इतकंच सरकारला तुमच्या वतीनं इतकंच सांगणं की आम्हाला कुठलं राजकारण करायचं नाही, पण ऐन दिवाळीत आम्हाला तळतळाय लावू नका, एस टी कामगारांचा तळतळाट घेऊ नका. आम्ही ज्याची पोळी खाऊ त्याची टाळी शंभर टक्के वाजवू अशा उद्देशाने एकत्रित आलेलो आहोत. तेव्हा सरकारने हे लक्षात घ्यावं. आम्ही तेरा तारखेला मुंबईमध्ये फक्त प्रमुख पदाधिकारी बसतोय, पण आमच्या मागण्यांकडे लक्ष नाही दिलं तर समजने वाले को इशारा काफी. त्यानंतर राज्यभरात हा वनवा पट पेटल्याशिवाय राहणार नाही.